हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी आळूच्या पानाची भजी करणार आहे. तुम्ही याआधी आळूच्या पानाच्या वड्या पाहिल्या असतील, पण मी आज आळूच्या पानाची भजी केली आहेत. तर मग आता कशाची वाट पाहताय, चला तर मग आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम अशी आळूची पानं घ्यायची आहेत. दांड्यासकट पानं तोडून घ्यायची आहेत आणि चाकूच्या सहाय्याने त्याचे दांडे आहेत ते काढून घ्यायचेत. आपल्याला सर्व पानांचे दांडे काढून घ्यायचेत. अशा प्रकारे आळूच्या पानाचे चाकूच्या सहाय्याने दांडे काढायचे आहेत. तुम्ही आळूच्या पानाचे दांडे हातानेही काढू शकता, परंतु चाकूने लवकर निघतात, त्यामुळे मी चाकूने काढलेले आहेत. अशा प्रकारे सर्व पानांचे दांडे काढून घ्यायचेत. आणि आता आळूची पानं आहेत ते धुवून घ्यायचेत. स्वच्छ पानं धुवून घ्यायचेत. दांडे काढायच्या आधी जरी पानं धुतली तरी चालतील आणि आता जरी अशी जरी धुतली तरीही चालतील, पण पानं जी आहेत ती स्वच्छ धुवूनच घ्यायचेत, अशीच पानं घ्यायची नाहीयेत. अशा प्रकारे सर्व पानं धुवून घ्यायचेत. आणि आता एकावर एक मांडून जुळवून घेऊन पानं जे आहेत ते इळीच्या साहाय्याने कापून घ्यायचेत. सर्व पानं कापून घ्यायचेत. आळूच्या पानांवरील धुतलेलं पाणी जरा सुकलं की पानं कापून घ्यायचेत. पाहू शकता अशा प्रकारे सर्व पानं कापून घ्यायचेत. छोटे छोटे पानांचे तुकडे झाले पाहिजेत आणि हे तुकडे जे आहेत ते सुट्टे करून घ्यायचेत, म्हणजे आपले भजी जे आहेत ते छान होतील. पाहू शकता अशा प्रकारे सर्व पाने सुट्टी करायचेत. आणि आता यात 2 चमचे बेसन घालायचे. जास्त बेसन घालायचं नाहीये, नाहीतर आपले जे भजी आहेत ते असे कुरकुरीत होणार नाहीयेत, त्यामुळे जास्त बेसन घालायचं नाहीये. आणि चवीनुसार मीठ घालायचे, जास्तही आणि कमीही मीठ घालायचं नाहीये. ओवा आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ओवा बारीक करून घ्यायचा आहे. ओवा खलबत्त्यामध्ये जास्त बारीक करून घ्यायचा आहे, ओवा मोठा नाही राहिला पाहिजे. आणि आता हा बारीक केलेला ओवा आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ओवा बारीक करून घ्यायचा आहे. आता ओवा त्यात टाकून आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
आता ओवा टाकून झाल्यानंतर आपल्याला मिरच्या आणि लसूण टाकायच्यात. हे दोन्हीही टाकायचे, म्हणजे आपले भजी जे आहेत ते टेस्टी होतात. ओव्यासारखेच मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्येच बारीक करायचे. पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे सर्व. आणि बारीक करून झाल्यानंतर त्यात आपल्याला हे टाकून घ्यायचे. सर्व टाकून घ्यायचे. आता लसूण आणि मिरची टाकून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं हळद टाकायची आहे. हळद एक थोडीशीच टाकायची, जास्त हळद टाकायची नाही आहे. आणि अर्ध्या ग्लासाच्याही कमी आपल्याला यात पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे. पाणी जर जास्त झालं तर आपले भजी हे कुरकुरीत होणार नाही आहेत. आता आपल्याला तेल मांडून त्यात भजी सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपलं तेल तापलेलं पाहिजे. भजी सोडत्या वेळी आपली फ्लेम फुल करायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व भजी टाकून घेत आहे. तुम्हीही अशाच प्रकारे सर्व भजी टाकून घ्यायचेत आणि तुम्हीही अशाच प्रकारे सर्व साहित्य टाकून भजी तयार करायची आहेत. अगदी सोप्या पद्धतीत आपले हे भजी तयार होत आहेत. आणि दुपारच्या वेळी जर काही खाण्याची इच्छा झाली तर हे आपण भजीही तयार करू शकता. खूप सोप्या पद्धतीत मला हे 15 ते 20 मिनिटात सर्व तयार झालेले आहे. तुम्हालाही एवढाच वेळ लागणार आहे. अशा पद्धतीने लालसर भाजलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचे. 2-3 वेळा पलटी करून झालं आणि लालसर भाजलं की आपल्याला काढून घ्यायचे. अशा प्रकारे हे भाजलं पाहिजे. जास्त कच्चंही जास्त लालसरही भाजायचं नाहीये. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व भजी काढून घ्यायचेत. आणि यापुढे माझे 2 घाणे झाले आहेत. 2 घाणे आता झालेले आहेत आणि नंतरही 2 होणार आहेत. एवढे भजी आपले तयार झालेले आहेत.
मी भजी तयार करण्यासाठी जेवढं सामान वापरलं तेवढ्यामध्ये माझे 4 घाणे निघाले आहेत. तुम्ही कमी जास्त करून जास्तही काढू शकता. पाहू शकता अशा प्रकारे सर्व भजी तयार झालेले आहेत माझे. किती छान भजी दिसत आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये कशी भजी वाटले ते नक्की सांगा.